गुड मॉर्निंग मंडळी. अजून पारूच आम्ही सगळे, कारण आम्ही आंघोळ करायला आलोय.
मी नाही पारोसा दिसत, नाही दिसत, नाही दिसत.
हम्म हे पारूस दिसत नाही हा बघा बघा, याच्या डो- डोळे.
हो. ब्रश केलेलं धुतलं नाही.
आणि आजचा ब्लॉग लय काहीतरी खतरनाक ब्लॉग असणार आहे. भरपूर काय काय करणार आहे दिवसभर राडा
दिवसभर राडा करायचा आहे, संध्याकाळी जल्लोष करायचा आहे.
जल्लोष. अं, आपल्या प्रत्येक ब्लॉगच्या एंडला जल्लोष हा आहेच आहे. बघू आता आज काय होतंय.
बघा जल्लोष सुरुवात झाली,
प्लॅनिंग तो किया है.
आणि हा,
सुरुवात झाली जल्लोषला. काय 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 फुगा फोडून तुम्हाला वाटलं लगे गेली, पण फुगा फोडलाय.
फुगा पडला आत्ताच. अहो, पोरच आहे आपला, लय मोठा फॅन आहे हो. प्रत्येक ब्लॉगला कमेंट करत होता, आता इजलाय. आणि ह्यो देव माणूस आहे आमचा, बघू शकता आमचा लहानपणीचा मित्र.
पारसची पॅन्ट दाखव, पारसची पॅन्ट दाखव.
आणि पॅन्ट पॅन्ट बघा पारस, बघा बघा पॅन्ट कशी आहे.
धरा भाऊ, बघा
आणि हा पारस.
कसं आहे. आणि Paras. Two three. Ladies and gentlemen, now we are going to show you international khupshi of Mister Monty. Now see. तर आपण बघतोय कोण भारी सुंदर अशी सुळी मारत आहे.
संग संग you know संग.
ए अरे चर्चा बंद, टाइम वाढतोय. आ बघा कशी आहे जलपरीची सुळी, नडतय का कोण?
We are making a human chain.
अरे गेलीत वाहून.
मनुष्य साखळी बना रहे.
नाही नाही, धरलंय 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 धरलंय. पाऱ्या जाकी
बघा झुंज झुंज. सॉरी म्हणतोय, सॉरी.
Few inches later.
बघू शकता भरलेला आहे आणि पळतोय आणि अर्धी घरात बसले त्या का.
काय Rangpanchami आमची आणि ते पळतोय.
ए खिडकी उघड रे,
यो आज Rangpanchami बी नाहीये, पण आम्हाला सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही करतोय राडा. बघू शकता मी टोपी बिपी घातल्या मस्त. आता बाबू डिब्बरला तर आहे चाललोय. आणि हो आमचा गोबर आहे, गोबर. आणि ए यार, ए गपकी रे गणपत, ए काय नाव आहे याचं? स्वराज झालोय तरी पण बारक्या पोरांबरोबर खेळतोय मी. आता बाबू डिब्बरला तर आहे चाललोय. बघू शकता इच्छापूर्ती ऑटो गॅरेजचे मालक बाबा इलायची. आज बाबा इलायची बघा, ही बाबा इलायची झाली.
लाव. अरे इकडे मी लावतो.
बाबूला बी बाबा इलायची करून टाका. बघा इच्छापूर्ती ऑटो सेंटर बाबा इलायची.
एका इकडे लाव की.
आणि सिद्धूला काळा गेला एक साइड, एक साइड काळा सिद्धू. ए अजून लावा सिद्धूला, बाबा इलायची करून टाका. घ्या घ्या सिद्धूला, सिद्धू हमला. अगं बाई आत आत भीतर आला. दार लावलंय अशा प्रकारे. शिट वहिनी दार खोला, वहिनी दार खोला. बघा माणसं बाहेर आहे ना, गाड्या माळवायचं चालू. बघा चला, चावी ठेवा, चावी ठेवा खिशात. सडात लपल्यात, सडात लपलाय हो प्रत्येक बांधत. हो का, हो काय हो इथं लपलाय गावला. ये बाहेर, बाहेर ये. ए थांब थांब, बचक्या थांब, येते बाहेर. बचक्या थांब की बचक्या थांब घ्याय ना. ये ये बाहेर, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. बघा कसा माळलाय. अजून कोण आहे आतमध्ये? कोण नाही. निखिल बांदल कुठे गेला?
होतो घरात, आर्मीच्याच होतो घरात, ते पळून गेला घरात, पळून गेला घरात.
आ, तुझ्याच कडेला बसला की जेव्हा तुझ्याच कडेला तुझ्या बसला. ईश आम्हाला बसवतोय. एवढी मी कडक दाढी बिडी करून आलो आणि ह्यो मला बसवतो. सिल्वर लावलाय थोडासा. हाल बेहाल आहे. आणि हा बचक्या त्याचं कारणीभूत आहे. बास म्हटलं तरी आईच्या गावात माझ्या Let's go, let's go, let's go, let's go. हा सिल्वर नव्हता लागला. इथं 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 कोणच गावलो ना आम्हाला. आम्ही आता नुसती येड्यागत करतोय.
Few inches later. What?
किती बी उद्या, किती बी उशीर उद्या झोपा.
बाप्पा संसार मांडा तिथंच, आम्ही बी इथंच मांडतो बाहेर.
लवकर या.
ए करा बेडरूम करा.
थांब. हम्म.
ए इलायची करा, इलायची. अगं शेणच. बदमाश बदमाश खरा बदमाश तोच आहे. खरा बदमाश तोच आहे.
मला मी हातच नाही लावणार त्याला.
खिडकी उघड.
कोण कोण गेले तिकडं? बघा ते बघा.
मोबाईल लय वेळ घालवलाय आम्ही आम्ही लय वेळ घालवलाय.
चला.
ए यार थांब दोन मिनिटं, बा फोन तर घ्या.
चल खाली, लय वेळ घालव.
पांड्या चल बाहेर.
नाही, अरे येतो की दोन.
ए बाटल्या आण, बाटल्या ए, आण बाटल्या.
ए ए ए पांडे उचल पण
खाली खाली चल आपल्या.
नाही नाही नाही, लगेच लगेच.
चला चल.
ए गुदगीला कर पांड्या, गुदगीला कर त्याला,
बाटल्या बिटल्या.
गुदगीला कर.
ती नको होत. पाणी आण फक्त, पाणी चला.
काय ह्यांनी म्हणत होते की, मग ह्यांनीच म्हणत होते की.
जा जा जा.
अरे चेअर वरती दोन, इथं बी होत नाही की.
ए, आण, माऊली आण.
ए चल ना, आणि चल.
नाही. चल. काय विषय नाही, हा लावा, काय विषय नाही, पण ते
कुठं चेहरा चेहरा चेहरा
चल नाही लावत. अरे चल की खाली आता.
नको. ए, नीट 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 चेहरा चेहरा नीट.
अरे तुम्ही जा. अरे थांब की. नको, ऐक सारखं करा, ऐक, मला जायचं जरा बाहेर.
नाही नाही नाही, नीट लाव. नीट नीट पुढं बघू.
बांध त्याला, ऐक जरा.
अरे चल, आणि चल महाराज.
ए, भांडव रे आता, भांडव.
अरे महाराज महाराज महाराज.
आणि मी एखाद्या.
अरे काय झालं एवढं काय पण?
अरे एवढा का रडतोय मग? अरे एवढा काय रडतोय मग?
ए जाऊ दे बरं सोड.
अरे एवढा काय रडतोय?
तुला बाकी झालं की.
अरे जाऊ दे भांड्या, भांड्या जाऊ दे, चल जाऊ दे.
ते स्वतः स्वतः उडून घेत.
हा एकतर त्यांच्या पुढा फोडण्यासाठी ठेवलाय मी.
होळी घुसायची प्लॅनिंग.
शाबास बेटा.
तुटल दार, तुटल दार, तुटल, बाजूला बाजूला, दार तुटल, दार तुटल, दार तुटल, दार तुटल, लोके, दार तुटल हा, बघ हो बघ, मी वाकावर मला नाही काय, मी दार तुटील. हो बघ, आगूस कोण तोडणार मी. हो बघ, हो बघ, वाकले आणि मला नाही काय, तुटू दे, तुटू दे. हो नाही गप, हे बघ बाजूला, मला नाही करायचं अजिबात नाही करू नको. जपण हो तुटल, मी तोडील लोके. ए हो बघ, तुटू दे आई घालते. अरे खरंच तुटल मग काय दरवाजा, मला काय नाही.
कलर थोडा लाव आणि बाजूला.
नाही बाजूला हो सर, मला कलर बिलर लावू नको.
हे बादल्या कलरची बादल्या.
हे थांब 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 थांब
हो पाय.
ए फिनाईल, हे थांब, फिनाईल होतो थांब.
थांब थांब, लाव दे लाव दे आता, लाव दे लाव दे, थांब, कलर गेलाय, कलर गेलाय, थांब, लाव दे.
ओक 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 ओक. हे फोड रे, फोड.
हा लाव दे लाव दे.
खड खड खड.
हे प्लॅस्टिकचा दरवाजा आहे. राडा बघितलाच असेल काय चाललाय.
ए राख्याला घ्यायला
टोळी तशी बऱ्यापैकी वाढली, पण अं, तीन चार रडकी लय घाण रडली. लय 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 घाण घाण.
लाताच घातल्या आमच्या, लाताच मारल्या आम्हाला राव.
हो का हो का जखमी जखमी झालोय मी.
फोन पडेल, फोन फोन फोन.
हो का जखम झाली मला तर, जखमी झालोय मी.
लाता मारल्या राव आम्हाला, हे पटलं नाही, हे काय बरोबर नाही.
लाथा फोन पुढील हे करील ते करील असलं बांगड्या त्यांना उद्या बसनी बांगड्या घालणार आहे.
रडके माऊली, रडके माऊली,
हो का याचं लग्न लावून देणार आहे त्यावर.
रडके माऊली.
लय घाण रडल्यात, लय घाण.
फिरो फिरो.
आणि बघू शकता शिकार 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 शिकार.
हा थांबा थांबा, मोन्याला बाहेर, मोन्या शिकारी बाहेर घ्या त्याला.
बघा मोना,
उचलून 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 आहे मोन्या तुझ्या मायला.
मोनाला बाहेर घ्या, मोनाला बाहेर घ्या. मोना वता वता वता. कडक कडक कडक. सरपंच घ्या, सरपंच.
नीट नीट.
मोना सरपंच गावल्या. घ्या. Bye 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 bye. Sarpanch तर काय म्हटलंय?
ए, पाणी आण, पाणी
पाणी आणा.
पाणी घे,
सेंद्रिय होळी, सेंद्रिय होळी. अजिबात कुणाला काय झालं नाही पाहिजे जखमी,
पाणी आण सरपंच, पाणी आण.
अलर्जी बिलर्जी झाली नाही पाहिजे.
वर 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 वर.
ऑर्गॅनिक. ए सुमित भाऊ कुठे आहे? सुमित भाऊ
ए बासे भरू दे की बाई. ए धर, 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 धर.
बघा खतारा भरलाय, खतारा शिव.
चिने बिने आहेत की, चला की. ए टावच्या आहे का बघू, चला.
ए शानन बिन नका घेऊ काय बंजन ए नका घेऊ येड्या वा.
हा ना, एवढा कलर आहे. निघली का? ए तुक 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 तुक, पळा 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 पळा, पळत चला पळा. रडका बघा, लय घाण रडलाय. हागलाय चड्डीत, चड्डी पिवळी झाली, कलर काय लागला नाही. इलायची बाबा, इलायची. काळा काळा कलर कुठे? काळा कलर, काळा कलर, काळा कलर.
थांब थांब थांब.
आ बाबा इलायची.
खतम, बाय बाय, टाटा.
बघा बघा, अजून एक बकरा वावरा वावरा निघावलाय. लावा हे कॅमेरा धरा, मला याला धरू द्या.
नको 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 नको.
आ लावा
हा उड.
आता, लावू दे आता गावलाय.
वर टाके
बघू शकता.
वर.
बघा कसा गावलाय शेवट शेवट विथ चिन्मय तारू. अग ग ग ग ग ग बाबा इलायची करा, बाबा इलायची करा. लय पळाला पण शेवटी गावणारच होता. दगडी मारतोय शेत. बघा माती भीती भेटते. Mission successful. हे बघ शान.
पुष्पराज काय करतो?
पुष्पराज.
आवडा माया मागं पळतो भिंचो देऊ.
हा यो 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 यो.
चिन्म्या माई चिन्म्या माई माई स्पीड कमी झाली पण भाऊची झाली का?
सगळा प्लॅन काय
मी एवढा आयुष्यात कधी पळलो नाही.
एक्झिक्यूट एक्झिक्यूट यांनी केलाय, एक्झिक्यूट यांनी केलाय. प्लॅन सगळे यांचे आहेत.
आंघोळ करायला शिता आल्यावर म्हणला चिन्म्याला उरू चला चिन्म्या असं
ए टावेल घेऊन आलोय, थांब बघत.
मी म्हणलं त्याला शेण फेकून दे, फेकून दे म्हणलं. नाही नाही
अरे थांबे, हाताला कलर हा का तुला धरलाय की तिकडे जाऊन हाताचा कलर काय दाखवतोय ह्यो? बघा काय म्हणणं आहे तुमचं. ओळखू येतोय का? ह्यो आपलाच आहे, अं, तुमचाच आहे.
धुवून दाखवतो, धुवून दाखवतो. ए, इकडे
हा, तर, हा, आत कर, आत कर.
अरे जाय ना, जाय ना.
अरे करत जाय ना.
अरे हे बघ, अरे पाणीच टिकना आता. अरे हे बघ. ए, असं कर ना.
हा बघू शकता मंडळी, सगळं राडा करून लोकांच्या शिव्या खाऊन राडा भांडणं पार भांडणं होता होता नाही झाली जवळ जवळ जखमी झाली मला थोडी. बघा जखमी झालोय, जखम कुठे जखम व्हायला. हा बघ बाईंनी सगळ्यांना शेण बिन फेकून आता आलोय पवाय. बघा रा आंघोळ बिंगोळ फायनली झालेली आहे. चड्डी बघू शकता, शर्ट फेकून दिला इथंच. तो का इथं शर्ट फेकलाय. आणि ह्यो शंट्या आणि ह्यो ह्याला ह्याची लेकाला मोठी केली, हसतोय आता, सिल्वर गेलाय सगळा. चला बघू शकता हो का शंट्या आंघोळ करून शंट्या बचकी बाय आमचा. त्या माणसाची फाडून सगळा राडा करून आता जल्लोष करायला चाललोय. जल्लोष
पार्टी दिली, पार्टी सगळ्यांना.
हा आणि काय नाही मॉन्टी अन्नदाता, आजचा अन्नदाता मॉन्टी.
ए मॉन्टीने दिल्या, मॉन्टीने, मॉन्टी मॉन्टी अन्नदाता मॉन्टी.
पार्टी यांना केलं खुश.
Monty Monty Monty
काय नाही खुश केलंय.
रंग Rangpanchami कशी असते भावानं तुम्ही कमेंट करून सांगा त्यावेळेस.
Monty Monty Monty.
Rangpanchami कशी असते, साधे कलर लावायचे असते पुन्हा हे म्हैस बीस मुतलेली शेण फिन आणि लोकांनी लोकांच्या संडासीतला खतरा आलेला तेच नाही त्याच Rangpanchami म्हणा.
ऑर्गेनिक ऑर्गेनिक Rangpanchami खेळत होतो, शेण लावत होतो. ऑर्गेनिक ऑर्गेनिक एकदम प्युअर प्युअर ऑर्गेनिक रडलाय बीप कट.
भांड्या ऐक की, जो जे जे बोलाय तिथं बीप टाकायचं, बीप बीप टाकायचं तिथं बीप.
प्युअर ऑर्गेनिक Rangpanchami, सेंद्रिय Rangpanchami खेळत होतो आम्ही. आणि रडतोय तुम्हाला आहे व्हिडिओ आहे
आज
व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
का?
काय संबंध आहे?
फुल एंटरटेनमेंट, फुल
कोपर लाता घालतोय
रडत नाही,
एंटरटेनमेंट.
लाता.
रडत.
ना आता एक डायलॉग झाला, एक डायलॉग या हॉटेलवर. तर आता परत घ्यायला होतो.
सांगतो मी, सांगतो मी, थांबा इकडे.
बरं सांगतो. हा
वीस मिनिटं बसलो होतो आम्ही.
वीस ए अर्धा तास झाला, अर्धा झाला बसलोय. भाऊ म्हणला, अन्नदाते म्हणले की काय युट्यूबला बघून बनवतोय का काय? असा की रे.
हा का काय
तुम्ही सगळ्यांनी व्हाय. कधी जायचं माहिती का?
कळलं, इथं फोटो काढून ठेवला.
कुठं लावला?
दाखव की फोन, काढ की बाहेर, दाखव की हा ह्यो हात बाहेर काढ की.
कुठे पण?
हा बघा बघा, खिशात टाकला.
यस. ए, अशी जीप लाव ना, अशी पी ना.
बदमाश, मेन बदमाश राहिला, नंबर कारी गुन्हेगारी.